एका झोपडपट्टीतील गरीब मुलगा एका पक्षाघात झालेल्या पॅरालाइज्ड अब्जाधीश महिलेला म्हणाला, मी तुम्हाला बरं करू शकतो, फक्त तुम्ही कचऱ्यात फेकून देत असलेलं जेवण मला द्या. ती स्त्री व्हिक्टोरिया इतक्या तिरस्काराने हसली की जणू आयुष्यात ती कधीच हसली नसेल. तुला खरंच वाटतं की मी झोपडपट्टीतील एका मुलाच्या शब्दांवर विश्वास ठेवीन? अब्जाधीश व्हिक्टोरिया म्हणाली. गरीब मुलगा आरव याने आपली नजर खाली केली नाही. तो गेल्या 3 दिवसांपासून त्या हवेलीच्या मागच्या गल्लीत उभा राहून पाहत होता. दर दुपारी व्हिक्टोरिया 3 पांढऱ्या आणि एक निळी गोळी घेत असे आणि नंतर पूर्ण प्लेटमधील अन्न कचऱ्याच्या डब्यात फेकून देत असे. ते अन्न आरव आणि त्याची आजी लक्ष्मी यांच्यासाठी आठवड्याभराचं रेशन असू शकत होतं. आज त्याने ठरवलं होतं की तो केवळ आपली भूक नव्हे तर दुसऱ्याची वेदनाही समजून घेईल. मी मस्करी करत नाहीये, आरव म्हणाला. मी खरंच तुम्हाला ठीक करू शकेन. व्हिक्टोरियाचं हसणं पुन्हा घुमलं, पण त्या हसण्यात आता थोडीशी संकोच होता. ऐक मुला, व्हिक्टोरियाने उपहासाने म्हटलं, मी 8 वर्षांत जगातील सर्वात मोठ्या डॉक्टरांवर कोट्यवधी रुपये खर्च केले आहेत. तुला काय वाटतं, जे न्यूरोसर्जन करू शकले नाहीत ते तू करशील? आरव फक्त हसला. कदाचित मी ते बघतो जे ते पाहत नाहीत, त्याने शांत स्वरात उत्तर दिलं. व्हिक्टोरियाने हसून त्याची खिल्ली उडवली, पण तिच्या चेहऱ्यावरील तेज क्षणभर मंद झालं. आरव हळूच म्हणाला, तुम्ही रोज 2 वाजता गोळ्या घेता, तरीही तुमचे पाय थंडच राहतात. व्हिक्टोरिया दचकली. तुला हे कसं माहीत? आरव म्हणाला, कारण माझ्या आजीलाही याच लक्षणांमधून जावं लागलं होतं. तुमचा इलाज बाहेर नाही तर आत कुठेतरी अडकला आहे. व्हिक्टोरियाने दरवाजा बंद केला. पण आरवच्या डोळ्यात तिने काहीतरी पाहिलं. तो ना त्रास होता ना दया, तो विश्वास होता. आणि त्या विश्वासाने तिला बेचैन केलं. 3 दिवस उलटून गेले, पण व्हिक्टोरियाच्या मनाला शांती नव्हती. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. तोच चेहरा, तीच वेदना. तो मुलगा कोण होता? त्याला माझ्या औषधांबद्दल कसं माहीत? तिने आपली मदतनीस रैनाला बोलावलं. त्या मुलाबद्दल माहिती काढ. काही तासांतच रिपोर्ट तिच्या हातात होता. आरव, वय 16 वर्ष, त्रिवेरी गार्डन झोपडपट्टी भागात आजी लक्ष्मीसोबत राहतो. वडील अज्ञात, आईचं निधन तो 5 वर्षांचा असताना झालं. खासगी शाळेत शिष्यवृत्तीवर शिकतो. विज्ञानाचा विद्यार्थी आहे. बरं, व्हिक्टोरियाने रिपोर्ट उलटत म्हटलं, आणखी एक गरीब जो सहानुभूती मिळवून चमत्कार विकू इच्छितो. पण शेवटच्या ओळीवर तिची नजर स्थिर झाली. आरवची आजी स्थानिक लोकांमध्ये जडीबुटींच्या उपचारासाठी प्रसिद्ध आहे. तिचं हृदय जोराने धडधडलं. ती रात्र तिने झोपेशिवाय काढली. दुसरीकडे आरव त्याच्या आजीसोबत छोट्याशा खोलीत चूलजवळ बसला होता. तू पुन्हा त्या श्रीमंत बाईच्या घरी गेला होतास? आजीने विचारलं. हो आजी, आरव हसून म्हणाला. ती आजारी आहे पण मान्य करत नाहीये. लक्ष्मीने थंड श्वास घेतला. बाळा, कधीकधी आजार शरीराचा नाही, अहंकाराचा असतो. आरव हळूच म्हणाला, जर तिने माझ्यावर विश्वास ठेवला तर मी तिचा उपचार करू शकेन. आजीने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, ठीक आहे, जे योग्य वाटेल ते कर, फक्त आशा सोडू नकोस. आरवने ठरवलं की तो पुन्हा जाईल, पण यावेळी कोणत्याही सौद्यासाठी नव्हे तर एका सत्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिक्टोरियाने दरवाजा उघडला तेव्हा तेच चेहरा बघून ती दचकली. आरव हातात एक छोटी डबी घेऊन उभा होता.
पुन्हा आलास? तिने तिरस्काराने विचारलं. हो, आरव सहजतेने म्हणाला. यावेळी काही विकायला नाही, फक्त दाखवायला आलो आहे. त्याने डबी उघडली. आत सुकेलेल्या पानांचा सुगंध होता. हे केवळ औषध नाहीये, हे आराम आहे, तो म्हणाला. जेव्हा माझ्या आजीला पक्षाघात झाला होता तेव्हा तिने हेच वापरलं होतं. विक्टोरियाने घृणेने तोंड फिरवलं, पण त्याच क्षणी तिचा श्वास हळूच अडकला. खोलीत एक ओळखीची फॅमिलियर वास पसरली होती, जी तिने अनेक वर्षांपूर्वी तिच्या आईच्या घरी अनुभवली होती. तिने काहीच म्हटलं नाही, पण आरवच्या डोळ्यात पुन्हा एकदा तोच विश्वास पाहिला जो तिच्या एकाही डॉक्टरमध्ये नव्हता. त्या रात्री विक्टोरियाला झोप लागली नाही. तिला तोच सुगंध वारंवार जाणवत होता. तो मातीसारखा अर्थी सुगंध, जणू जुन्या आठवणींचा दरवाजा उघडला गेला होता. तिने उशीजवळ ठेवलेल्या गोळ्या पाहिल्या, तीन पांढऱ्या आणि एक निळी. अचानक तिला तिचा श्वास जड वाटू लागला. मी खरंच जास्त औषधं घेत आहे का? तिने स्वतःला विचारलं. सकाळपर्यंत तिच्या डोळ्यांखाली काळे वर्तुळ, डार्क सर्कल्स जमा झाले होते. रैनाने विचारलं, मॅम, डॉक्टरला बोलावू का? विक्टोरियाने नकारार्थी नो मान हलवली. नाही, एका मुलाने माझा विचार करण्याची पद्धत बदलली आहे. तिने औषधांची डबी टेबलावरून हटवली आणि आरवचं बोलणं आठवलं. इलाज तिथून येत नाही जिथून आपण अपेक्षा करतो. तिला वाटलं कदाचित आता त्या मुलाशी पुन्हा बोललं पाहिजे. विक्टोरियाने आपली कार आरवच्या झोपडपट्टीपर्यंत पाठवली. लोक चकित झाले. इतकी मोठी गाडी तिथे पहिल्यांदाच आली होती. आरव बाहेर आला तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, मॅडमने तुम्हाला बोलावलं आहे. आरवच्या चेहऱ्यावर आश्चर्य नव्हतं, तर एक हलकं स्मित होतं. थोड्या वेळानंतर तो पुन्हा त्याच संगमरवरी हॉलमध्ये उभा होता. विक्टोरियाने पहिल्यांदाच त्याचं बोलणं कोणताही उपहास न करता ऐकलं. आरवने समजावलं, तुमची औषधं केवळ वेदना दाबून टाकत आहेत, कारण मिटवत नाहीत. तुमचं शरीर थंड आहे, कारण तुमच्या नसांमधील रक्तप्रवाह थांबला आहे. तुम्हाला रोज उन्हात बसावं लागेल आणि आपल्या पायांना जाणवण्याचा प्रयत्न करावा लागेल. विक्टोरियाने तिरस्काराने म्हटलं, ऊन? ते मला जाळून टाकेल. आरव म्हणाला, नाही, ते तुम्हाला जिवंत ठेवेल. त्याच्या आत्मविश्वासाने हवेलीतील हवा बदलली. विक्टोरियाने पहिल्यांदाच होकारार्थी मान हलवली. ठीक आहे, एक आठवडा तुझ्या पद्धतीने. ती सकाळ मालबार हिलच्या हवेलीत अजीब होती. अनेक वर्षांनंतर विक्टोरिया उन्हात बसली होती. जेव्हा तिची त्वचा उन्हाच्या किरणांनी स्पर्शली तेव्हा तिने डोळे मिटून घेतले. आरव तिच्याजवळ बसला. फक्त श्वास जाणवा आणि तुमच्या पायांना हळूच हलवण्याचा प्रयत्न करा. विक्टोरियाने हळूच प्रयत्न केला आणि महिन्यांनंतर पहिल्यांदाच तिच्या बोटांमध्ये मुंग्या, टिंगलिंग सेन्सेशन आल्या. मी काहीतरी जाणवलं, तिने थरथरत म्हटलं. आरव हसला. ही तर फक्त सुरुवात आहे. उन्हात बसलेल्या त्या स्त्रीला अचानक स्वतःला मशीनसारखं नव्हे तर माणसासारखं जाणवलं. त्या संध्याकाळी तिने डॉक्टरला फोन केला. आज मी माझे पाय जाणवले. विक्टोरिया आता रोज आरवला भेटत असे. कधी ती हसायची, कधी वाद घालायची आणि दररोज थोडीशी आशा वाढायची. हळूहळू विक्टोरियाचा चेहरा शांत होऊ लागला. ती आता केवळ एक आजारी स्त्री नव्हती. ती शिकत होती की कोणाचीही खरी मदत पैशांनी नव्हे तर विश्वासाने होते.
एके संध्याकाळी तिने आरवला विचारलं, जर मी बरी झाले तर तू काय मागणार? आरव म्हणाला, फक्त एक वचन, की जेव्हा तुम्ही चालू लागाल तेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी तेच कराल जे मी तुमच्यासाठी केलं. व्हिक्टोरियाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला कळलं की खरा उपचार सुरू झाला आहे. व्हिक्टोरिया आता रोज सकाळी उन्हात बसायची. आरव तिची नाडी तपासून म्हणायचा, आज रक्तप्रवाह थोडा उत्तम आहे. हळूहळू तिची झोप सुधारू लागली. खाण्याची भूक परत आली. तिची नोकराणी रैना म्हणाली, मॅम, तुम्हाला पाहून वाटतंय जणू तुम्ही पुन्हा जगू लागला आहात. व्हिक्टोरिया हसली, कदाचित त्या मुलाने माझ्यात जीव फुंकला आहे. एक दिवस आरव म्हणाला, आता तुम्हाला पाण्यात पाय बुडवून हलकी हालचाल करावी लागेल. व्हिक्टोरिया बुजली, हेजिटेटेड. मला पडायची भीती वाटते. पडणं वाईट नाहीये मॅडम, सतत बसून राहणं नक्कीच वाईट आहे, आरव म्हणाला. व्हिक्टोरियाने पहिल्यांदा पाणी जाणवलं. ती थंडी आता भीती नव्हे, आशा वाटत होती. हळूहळू तिचे पाय थरथरले आणि हलले. रैनाने पाहिलं, व्हीलचेअरजवळ व्हिक्टोरियाची बोटं हलत होती. ती ओरडली, मॅम, तुम्ही हलवलं. व्हिक्टोरियाने स्वतःला थांबवलं नाही. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मी जाणवलं, ती पुटपुटली. आरव फक्त हसला आणि म्हणाला, म्हटलं होतं ना, शरीर कधी खोटं बोलत नाही. व्हिक्टोरियाने मान झुकवून म्हटलं, तुझ्यासारख्या कोणीही मला कधी आव्हान दिलं नाही. आरव म्हणाला, कधीकधी श्रीमंती नव्हे, सत्यता उपचार असते. त्या दिवशी हवेलीतील हवा वेगळी होती. भिंतींमध्येही एक अनोखी शांती होती, जी अनेक वर्षांपासून हरवली होती. आरवने आजीला फोनवर सांगितलं, आजी, त्यांना त्यांच्या पायांवर विश्वास बसू लागला आहे. लक्ष्मी म्हणाली, बाळा, जेव्हा एखाद्याला स्वतःच्या शक्तीवर विश्वास परत येतो तेव्हा समजा अर्धा रोग निघून गेला. काही आठवड्यांत व्हिक्टोरियाचं शरीर सुधारलं, पण आरवला जाणवलं की आता खरा आजार तिच्या आत होता. तुमचे पाय नव्हे, तुमचं मन जास्त थकलं आहे, तो म्हणाला. व्हिक्टोरियाने उलटून विचारलं, मनावर काय उपाय आहे तुझ्याकडे? आरव म्हणाला, माफी. कोणाकडून? स्वतःकडून. व्हिक्टोरियाने मान खाली घातली. ती अनेक वर्षांपासून तिच्या भूतकाळापासून पळत होती, तिच्या त्या निर्णयापासून ज्यामुळे तिने एका प्रिय व्यक्तीला गमावलं होतं. आरवने तिला एक डायरी दिली. रोज लिहा जे तुम्हाला जाणवतं. कधी शरीर, कधी मन, दोघेही एकत्र ठीक होतात. व्हिक्टोरियाने पहिल्यांदा पेन उचलला. त्या दिवशी तिला अनेक वर्षांनंतर हलकं लाईट जाणवलं. आता हवेलीतील दिवस बदलले होते. व्हिक्टोरिया दररोज सकाळी हसून स्टाफला नमस्कार करायची. रैनाने मस्करी केली, मॅम, तुम्ही बदलला आहात. व्हिक्टोरियाने उत्तर दिलं, नाही रैना, मी पहिल्यांदाच खरी मी बनली आहे. आरव तिला शिकवत होता की शरीर आणि मनाचं नातं कोणत्याही औषधापेक्षा खोल, डीप असतं. एक दिवस त्याने व्हिक्टोरियाला बागेत चालण्यास सांगितलं. पहिलं पाऊल टाकताना ती थरथरली. आरव म्हणाला, घाबरू नका, प्रयत्न करा. व्हिक्टोरियाने हळूच पहिलं पाऊल टाकलं आणि पुढच्या क्षणी ती चालत होती. आकाशात हलका पाऊस सुरू झाला होता आणि दोघांच्या डोळ्यांत चमक होती, कोणत्याही चमत्काराची नव्हे, तर विश्वासाची. व्हिक्टोरिया चालत असल्याची बातमी लवकरच पसरली. वृत्तपत्रांनी लिहिलं, अद्भुत, झोपडपट्टीतील मुलाने पक्षाघात झालेल्या अब्जाधीशाला चालवलं. कॅमेरे झोपडपट्टीत पोचू लागले. लोक आरवला चमत्कारिक बालक म्हणू लागले. व्हिक्टोरिया म्हणाली, मला भीती वाटते, लोक तुझ्या इराद्याला, इंटेन्शन चुकीचं समजतील. आरव हसला, जो खरा असतो त्याला सिद्ध करावं लागत नाही.
पण मीडियाचा दबाव वाढू लागला. काही डॉक्टर नाराज झाले. एकाने मीडियात विधान दिलं, एका अशिक्षित झोपडपट्टीतील मुलाने आमची मस्करी केली आहे. व्हिक्टोरियाची रिकव्हरी मानसिक आहे, वैद्यकीय नाही. व्हिक्टोरिया हसून म्हणाली, तर काय, मी आता खोटं बोलत आहे? ती तिची शक्ती ओळखू शकली होती. पण आरवला माहीत होतं की खरी चुनौती अजून बाकी आहे. तो म्हणाला, लोक तोपर्यंत हसतात जोपर्यंत सत्य त्यांच्या डोळ्यांसमोर येत नाही. काही महिन्यांनी व्हिक्टोरियाने आरवला हवेलीत बोलावलं. मी एक मोठा निर्णय घेतला आहे, ती म्हणाली. आजपासून ही हवेली आरोग्य केंद्र बनेल, जिथे गरीब लोकांवर मोफत उपचार होतील, त्या पद्धतीने जे विज्ञान आणि संवेदनेला जोडतील. आरवने चकित होऊन विचारलं, तुम्ही खरंच हे सगळं कराल? व्हिक्टोरिया हसून म्हणाली, हो, कारण आता मी केवळ चालत नाही तर समजूनही घेते. तू या केंद्राचा सल्लागार, कन्सल्टंट राहशील. केंद्र सुरू झालं. पहिल्याच महिन्यात शेकडो लोक तिथे आले. आरव प्रत्येक रुग्णाशी तसाच बोलत असे जसा त्याने व्हिक्टोरियाशी बोलला होता. धैर्य, आदर आणि लक्षपूर्वक. शहरातील डॉक्टर आता त्याच्यासोबत काम करू लागले. एका मुलाखतीत त्याला विचारण्यात आलं, तुमच्याकडे कोणतीही वैद्यकीय पदवी नाही, तरीही तुम्ही हे सगळं कसं करता? आरव हसून म्हणाला, पदवी ज्ञान देते, पण अनुभव समज देतो. मला दोन्ही शिकायचं आहे. व्हिक्टोरिया त्याची गोष्ट ऐकून अभिमानाने हसली. तिला आता कळलं होतं की कधीकधी सर्वात मोठा उपचार देणारा तोच असतो ज्याने स्वतः त्रास सोसला आहे. एके संध्याकाळी आरवला व्हिक्टोरियाच्या हाताने लिहिलेलं पत्र मिळालं. आरव, तू मला चालायला शिकवलंस, पण त्यापेक्षा मोठं उपहार दिलंस जगायला शिकवून. तुझ्या सत्यतेने माझा अहंकार तोडला आणि तो तुटल्याने मला शांती मिळाली. मी माझ्या संपत्तीचा एक भाग त्या मुलांसाठी सोडला आहे जे विज्ञान आणि मानवता एकत्र घेऊन चालू इच्छितात. तू त्या फाउंडेशनचा पहिला विद्यार्थी आहेस. आरवचे डोळे भरून आले. त्याने पत्र आजीच्या चरणांवर ठेवलं. लक्ष्मी म्हणाली, बघितलं बाळा, केवळ औषधाने नव्हे तर दयेनेही जीवन बदलतं. काही महिन्यांनी व्हिक्टोरिया तिच्या नवीन केंद्रात आरवसोबत उभी होती. लोकांची गर्दी होती, कॅमेरे, टाळ्या. व्हिक्टोरिया म्हणाली, आज मी चालू शकते कारण एका झोपडपट्टीतील मुलाने मला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. आरवने हसून उत्तर दिलं, आणि मी शिकलो की श्रीमंती पैशांमध्ये नाही तर नियतीत इंटेन्शन असते. टाळ्यांच्या गजरात दोघे एकमेकांकडे पाहून हसले. आता कोणी अब्जाधीश नव्हतं, कोणी झोपडपट्टीतील मुलगा नव्हता. फक्त दोन माणूस होते ज्यांनी एकमेकांना उत्तम बनवलं. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.